रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अखेर पट्टण कोडोलीला तंटामुक्त अध्यक्ष मिळाला. दैनिक महान कार्यच्या पाठपुराव्याला यश. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथील बहुप्रतीक्षित असणाऱ्या महात्मा गांधी तंटामुक्त अध्यक्ष आणि समितीची निवड आज झालेल्या ग्रामसभेत सर्वानुमते करण्यात आली. दैनिक महान कार्याने केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश मिळालं. याबाबत ग्रामस्थातून समाधान व्यक्त होत आहे.
राज्य शासनाने गावातील होणारा तंटा गावातच मिटावा आणि गाव तंटामुक्त व्हावा यासाठी गाव पातळीवर महात्मा गांधी जयंतीला तंटामुक्त अध्यक्ष आणि समिती नेमण्यासाठी विशेष गावसभेचं आयोजन करून ठराव मंजूर करावा असा अध्यादेश काढला होता. त्याची अंमलबजावणी राज्यातील अनेक ग्रामपंचायतींनी केली आहे. सन 2015 ते 2016 या कालावधीत पट्टण कोडोली ग्रामपंचायतीनंही अंमलबजावणी करून तंटामुक्त अध्यक्ष आणि समिती स्थापन केली होती. गावाला धीरज भोजकर हे एकमेव तंटामुक्त अध्यक्ष म्हणून त्यांनी कार्यकाळ पूर्ण केला होता. मात्र 2016पासून या अध्यक्षपदासाठी आणि समितीसाठी कोणतीही ग्रामसभा झाली नाही आणि हे पद रिक्तच होतं. याबाबत दैनिक महान कार्याने आवाज उठवला होता. त्याची दखल घेत आज ग्रामपंचायतीने विशेष ग्रामसभा बोलावून विविध विषयांसह तंटामुक्त अध्यक्ष आणि समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव ठेवला. यावेळी रायगोंडा डावरे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांच्या नावाला ग्रामस्थांनी हात उंच करून मंजुरी दिली आणि गेल्या 9 वर्षापासून रिक्त असलेल्या तंटामुक्त समिती अध्यक्षपदी रायगोंडा डावरे यांची नियुक्ती करण्यात आली. या तंटामुक्त समितीत ग्रामसेवक, सरपंच, वकील, पोलीस, पत्रकार, मागासवर्गीय, अल्पसंख्याक, डॉक्टर, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांसह विविध स्तरातील घटकांचा समावेश करण्यात आला आहे. यावेळी सरपंच नम्रता माळी, ग्रामविकास अधिकारी TY Hanumante, ग्राम महसूल अधिकारी रविशंकर राजगीरवाड, आरोग्य अधिकारी SR Mane, Rukaiya जमादार, पशुवैद्यकीय अधिकारी दीपाली भुटकर, विद्युत अधिकारी ओमकार काळे, आशा गटप्रवर्तक राधिका घाटगे, ग्रामपंचायत सदस्य मधुकर पोवार, अंबर बनगे, नाना मोठे, आनंदा पाटील, शरद पुजारी यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली.